स्पर्धा एक चांगली. थोडं पुढे या मित्रांनो. आमरक टीम पुढे या. आनंदा कदम दादा, तुम्ही कुठे असतील, तुम्ही देखील स्टेजवरती या. आनंदा कदम साहेब, तुम्ही देखील या. नो डाऊट नक्कीच आपण जाऊया का वैयक्तिक पारितोषिकाकडे. कोणाला जर मान सन्मान राहिला असेल ना, युट्यूब सौजन्य कॅमेरा न्यायचा तुमचा देखील मान सन्मान, नो डाऊट. नक्कीच मान्यवरांनी सर्वांनी स्टेजवरती प्लीज. व्यासपीठ आपल्यासाठी बनवलं जातं, व्यासपीठावरती यायचं प्लीज. सर्व मान्यवर आपल्याला पाहायला मिळतात. लाजवाब आयोजन. एकदा मित्रांनो आयोजनासाठी टाळ्या होऊन जाऊ यार. लाजवाब आयोजन, दमदार आयोजन, कदमवाडी गावचा अभिमान स्वाभिमान. माननीय आदरणीय यशराज देसाई चषक दोन हजार पंचवीसचा चॅम्पियन संघ ठरलाय. मानायचा आशीर्वाद अमरक संघ, दुसऱ्या साईडला रनर संघ पाहतोय. आई माळायचा आशीर्वाद कुसुम संघ, नो डाऊट. जाऊया, कोणाचा मान सन्मान राहिला असेल पुन्हा एकदा दीर्घरी व्यक्त करतो आणि जाऊया आपण best fielder of the tournament. जेने चेंडू पकडला चांगला, त्याने यष्टीरक्षण चांगलं केलं, ते फिल्डिंग चांगली गेली. अर्थातच best fielder of the tournament ठरला जातोय. एनी गेसेस कोण असेल बेस्ट फिल्डर? दोन्ही टीम थोडं जवळ या. कुसुम संघ, तुम्ही देखील थोडं जवळ यायचंय. Best fielder of the tournament, जेने झेले चांगल्या पकडले, कॅचेस चांगल्या पकडल्या. अर्थातच सौजन्य पाहतोय आपण महेंद्र कदम यांच्याकडे सौजन्याला शूज आलेत. नक्कीच चांगला best fielder of the tournament ठरला जातोय. आई माळायचा आशीर्वाद घेऊन संघ कुसुम संघात ठरला जातोय Kishor Shinde, best fielder of the tournament यायचा आहे किशोर, नो डाऊट. नक्कीच महेंद्रजी कदम साहेब आहे, तुमच्या हस्ते दिले जाईल. महेंद्र कदम साहेब असतील, पुढे याचा फोटोशूट केला जाईल. नक्कीच शूज असतील मित्रा, टाळ्या होत्या. एवढं मोठं आयोजन, बेस्ट फिल्डरला शूज दिले जातात यार, ब्रँडेड शूज. क्वालिटी काय असते ना ते आपण पाहतोय. Best fielder of the tournament, चांगली झेल पकडली जाते मित्रांनो, टाळ्या होत्या, फोटोशूट देखील होत्या. Best fielder of the tournament लाजवाब सेक्शन केलं. कॅमेरा देखील फोकस करावे, नो डाऊट. एक चांगलं आयोजन. नेक्स्ट आपण जाऊया best bowler of the tournament, जेनं गोलंदाजाने पुऱ्या पुऱ्या गोलंदाजांना जाग्यावरती उभे केलं, मोठ्या मोठ्या फलंदाजांना चाकाचीक करून टाकलं, असा best bowler of the tournament, ज्या गोलंदाजाने वेग दाखवला, सुरेख गोलंदाजी केली. Best bowler of the tournament any guesses कोण असेल? बेस्ट बॉलर अमृत संघ कोण असेल? जिने सौजन्य दिलं आपला आदरणीय आदन आनंदादा कदम यांच्या हस्ते दिलं जाते. शूज असतील, नक्की शूज नसतील, फक्त ट्रॉफी असेल, no doubt. Best bowler of the tournament ठरला जातोय. पाहतोय आपण टावर फॅन असेल मित्रांनो, बॉलरसाठी टाळ्या होत्या. टावर फॅन कोणता संघ घेऊन जाईल? Best bowler of the tournament आपण पाहतोय कुसून संघाचा नसून आंब्रक संघाचा अनिल पवार ठरला जातो best bowler of the tournament. नक्कीच यायचं आहे आनंदाचा कदम, तुमच्या हस्ते दिलं जाईल हा मान सन्मान. टेबल फॅन दिला जाईल मित्रांनो, टाळ्या होत्या. टेबल फॅन बेस्ट बॉलरसाठी टेबल फॅन. नक्कीच आनंद सोबत थोडी चर्चा केली जाईल का? आनंद सोबत बोललं जाईल नक्कीच. लाजवाब स्पर्धा, आनंद सोबत थोडंसं बोललं जाईल. आनंद काय सांगतो आपल्या स्पर्धेबद्दल?
यशराज चषक दोन हजार पंचवीस चा best bowler of the tournament अर्थातच अनिल पवार ठरला जातो. लाजवाब गोलंदाजी, जर्सी नंबर दहा. दोन शब्द बोलले जातील अनिल सोबत. अनिल, दोन शब्द, नो डाऊट, फक्त स्पर्धेबद्दल आणि तुझ्याबद्दल काय सांगशील? एक पहिला मान सन्मान, पहिली टुर्नामेंट, लाजवाब पहिलं प्राइज मारले, काय सांगशील या आयोजनाबद्दल आणि काय सांगशील आपल्या टीम बद्दल?
चांगलं आयोजन झालं यावेळी आणि फुल सपोर्ट दिला आमच्या टी- सगळ्या टीम टीममधल्या मेंबरांनी.
नक्कीच आज तुला टेबल फॅन भेटलाय. आज वाईफ, आज वहिनी खुश असतील का?
हो हो ठीक आहे.
नक्कीच आज वहिनी खुश असेल. बेस्ट ऑफ लक दोन्ही टीम्सला, नो हरकत. Best bowler of the tournament, लाजवाब गोलंदाजी केली. आता आपण नेक्स्ट कडे जाऊया. Best batsman of the tournament, जेने भल्या भल्या फलंदाजांना, भल्या भल्या गोलंदाजांना आसमान दाखवलं, पाणी पाणी सीक करून टाकलं, असा एक बॅटल अर्थातच आपण पाहतोय. नो डाऊट, जेने केला चांगला धावा, कोणताच असेल, त्याचं नाव तुम्ही सांगायचं आहे. एनी गेसेस, कोण असेल best batsman of the tournament? नाव सांगा मित्रांनो. कुसूर संघ, नक्कीच नाव सांगा, तुम्ही देखील सांगा. नो डाऊट, कुसूर संघ, best batsman of the tournament. Yes, best batsman of the tournament ठरला जातो सागर पवार. यायचंय आंबरगावचा सीताळा. शंकरजी कदम साहेब दादा, तुमच्या हस्ते दिलं जाईल. शंकरजी कदम साहेब, शंकरजी कदम साहेब दादा, तुमच्या हस्ते दिलं जाईल. यायचंय दादा. शंकरजी कदम साहेब, best batsman of the tournament. बकासूरचा भाव का असतो, बकासूरच्या भावासारखी, बकासूर सारखी बॅटिंग केली. Best batsman of the tournament, लाजवाब यार. पाहतो आपण, टेबल फॅन दिला जाईल, टावर फॅन दिला जाईल मित्रांनो. टाळ लाजवाब आयोजन पाहतोय आपण. ज्या स्पर्धेनं आपल्या पूर्णपणाचं सर्वांचं क्रिकेट एकत्र आणून दिला, अशी एक स्पर्धा, कदमवाडी गावचा विठलाचा आशीर्वाद घेऊन जी स्पर्धा आली, अर्थातच यशराज देसाई चषक दोन हजार पंचवीसचा best batsman of the tournament Sagar Pawar. नक्की सागरचे देखील दोन शब्द बोलले जातील. सागर, नो डाऊट, काय सांगशील? पर्व पहिलं, पर्व चांगली स्पर्धा, आज बेस्ट बॅट्समनचा किताब, एवढी मोठी स्पर्धा, एवढा मोठा स्टेज, आज आपला संघ चॅम्पियन ठरलाय, काय सांगशील दोन शब्द?
नाही नाही, आमचा संघ चॅम्पियन पहिल्यापासूनच आहे आणि बेस्ट बॅट्समन पहिल्यापासूनच आहे मी.
नक्की, ओके, आपला संघ चॅम्पियन आहे, no doubt, champion of the champion संघ ठरलाय आमरे संघ. आपण जाऊयातच नक्कीच ज्या फलंदाजांनी फलंदाजी केली, बॅटिंग केली, फिल्डिंग केली, नो डाऊट, अर्थातच मालिकावीरसाठी पण दिलं जाते. साऊंड सिस्टम असेल मालिकावीर, नो डाऊट, मालिकावीरसाठी आपल्या सौजन्य पाहतोय आपण. सुरेश दादा कदम असतील. मालिकावीरसाठी काय असेल तर असेल फक्त साऊंड सिस्टम, एक चमचमती ट्रॉफी, क्वालिटी ब्रँड, सर्व काय असेल. मालिकावीर कोण असेल? नक्कीच आता नाव गेस करायचं आहे. नक्कीच मित्रांनो, नाव गेस करा. कोण? श्रेयस कुसूर संघ. आपले देखील कमी, नो डाऊट, मालिका वीर कोणाच्या नावावरती जातोय? अर्थातच मालिका वीर ठरला जातो या स्पर्धेमध्ये आंब्रक संघाचा नसून कुसरून संघाचा सूरज पवार ठरला जातो मालिका वीर, मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी Suraj Shinde. No doubt, sorry, Suraj Shinde मालिका वीरचा मानकरी आपल्याला पाहायला मिळतो एक चमचमती ट्रॉफी क्वालिटी. सूरज नसेल त्यांचा संघ patan तालुक्यामध्ये देखील फायनलला गेलाय. नो डाऊट आपला संघ दोन्ही साईडने बक्षीस मारतो, दोन्ही साईडने पैसा येतोय. नो डाऊट नक्कीच विचार केला जाईल सूरजसाठी देखील. याच्या सूरजची कदम साहेब नक्कीच फोटोशूट देखील केला जाईल. आपल्याला पाहायला मिळतं सर्व मान्यवर पाहतोय आपण, ज्या मान्यवर सहकार्य केलं, कोणाचा मान सन्मान राहिला असेल तर पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. प्रथम सौजन्य आपण पाहतोय अर्थातच राहुलजी कदम, ज्या माणसाने माणसं जोडली असे राहुलजी कदम साहेब असतील, द्वितीय पारितोषिक राजेंद्र साहेब असतील, दादा तुम्ही देखील माणसं जोडली. नो डाऊट द्वितीय पारितोषिक रनरअप संघ ठरला जातो. नक्कीच नो डाऊट रनरअप संघ ठरला जातो. अर्थातच यशराज देसाई चषक दोन हजार पंचवीस रनरअप संघ नक्कीच माळाचा आशीर्वाद घेऊन उतरला मैदानाच्या आतमध्ये. आई माळा देवी कोच कुसरून संघ यायचे सर्व टीम्स नक्कीच सौजन्य पाहतोय आपण. राजेंद्र कदम तुमच्या हस्ते दिली झाली ट्रॉफी. याचे पूर्ण टीम यायचे मित्रांनो. रनरअप मित्रांनो टाळ्या होत एकदा रनरअप टीम साठी. आज त्यांची पूर्ण टीम असेल नो डाऊट. संपूर्ण संघ पाहतोय आपण. यायचंय दादा सर्व मान्यवरांनी वरती स्टेजवरती यायचंय. नक्कीच राजेबाबा कदम साहेब, ओंकार सायबर कॅफेचे मालक पाहतोय आपण. सर्व संघ आज माळाचा आशीर्वाद घेऊन मैदानात थोडासा खेळ कमी राहिला फायनल मध्ये. नो डाऊट रनरअप संघ पाहतोय आपण. महत्वाची मॅच नक्की स्टेजच्या पुढे बसला तरी नो डाऊट एक मानाची स्पर्धा पाहतो. हॅलो हॅलो एक मानाची स्पर्धा, लाजवाब स्पर्धा, रनरअप संघ ठरला जातोय. अर्थातच मळायचा आशीर्वाद घेऊन जो संघ मैदानाच्या आतमध्ये उतरला, आई मळायच्या नावाचा गजर करतो, रनरअप संघ ठरला जातोय. आई मळाय स्पोर्ट कुसरूर संघ. टाळ्या हो द्या मित्रांनो या संघासाठी देखील. लाजवाब संघ पाहतोय आपण. कॅप्टन असेल, सर्व टीम्स असेल, नो डाऊट रनरअप संघ हरकत नाही. प्रथम पारितोषिक सौजन्य आपण पाहतोय. आपल्या गावची शान बान, पाठीचा कणा, ज्यांनी पाठीचा कणा, ज्यांनी थाप दिली, ज्यांनी सर्व स्पॉन्सर आणले असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेतृत्व पाहतोय आपण राहुलजी कदम साहेब, ज्यांनी पाठीचा कणा. सर्व टीम्स नक्कीच फोटोशूट करायचा नो डाऊट. थोडं टाळ्या वाजवले कुसूर संघ, नक्कीच टाळ्या वाजव, फटाके लावून घ्यायचे. पाठीचा कणा, पाठीची थाप मित्रांनो एकदा राहुल दादासाठी एकदा टाळ्या होत्या मित्रांनो. राहुल दादासाठी पाठीचा कणा, ज्यांनी आज सर्व पारितोषिक दिली जात आहे, त्यांच्याकडे सर्व स्पॉन्सर आणले जात आहे राहुलजी कदम साहेब. नक्कीच प्रथम पारितोषिक सौजन्य ते देखील असतील. कदमवाडी गावची शान बान, पाठीचा कणा, नक्कीच champion of the champion, who is the champion, champion संघ ठरला जातो. मानायचा आशीर्वाद ज्या गावावरती असतो, अर्थातच मानायदेवी स्पोर्ट कुसरून संघ ठरला जातो. Champion is the champion. Sorry Amrak संघ नो डाऊट. अमरक संघ चॅम्पियन संघ ठरला तो. मानायचा आशीर्वाद घेऊन जो संघ मैदानाच्या आतमध्ये उतरला, आई मानायचा आशीर्वाद, मानाय स्पोर्ट कुसरून नाही तर अमरक संघ ठरला जातो. Champion is the champion. यायचे कॅप्टन आणि संपूर्ण टीम यायचे. नक्कीच राहुल दादा यायचे प्लीज. सर्व मान्यवर सर्वांनी यायचे प्लीज. सर्व मान्यवर सर्वांनी यायचे प्लीज. सर्वांनी द्यायची ट्रॉफी. फर्स्ट क्रमांकाचं पारितोषिक पाहतोय आपण.
सर सर्व टीम आपली आंब्रग संघ टाळ्या होते या संघासाठी देखील. काय बाजी मारले. अ संघ का म्हटला जातो आंब्रग संघ, नावामध्येच दम. कॅप्टन कुल पाहतोय टी शर्टच्या पाठी jersey number twenty eight, captain cool twenty six. Captain तुम्ही देखील उपस्थित राहायचं आहे. नक्कीच एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. चॅम्पियन संघ राहुल दादा असतील, पूर्ण त्यांची कमिटी असेल. कदमवाडी गावचं आयोजन लाजवाब आयोजन पाहतोय आपण. नक्कीच फटाक्या देखील लावल्या जात आहेत. नक्कीच फटाक्या देखील लावायचे आहेत मित्रांनो. Champion is the champion. Who is the champion? Champion संघ ठरला जातोय अर्थातच तीन.